पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही चाललेलो आहे दापोलीला. दापोलीला ते असं कारण आहे की म्हणजे रियानला थोडंसं बरं नाही आहे, ते तिकडे डॉक्टरच्याकडे दाखवायला घेऊन चाललं आहे. कारण इकडे कुठे आपलं छोट्या मुलांचं डॉक्टर नाही आहे मंडणगड तालुक्यामध्ये वगैरे, इकडे कुठे आजूबाजूला डॉक्टर नाही, त्याच्यामुळे थेट आम्हाला जावं लागतं दापोलीला.
लांब पंड्या.
दापोलीला बघूया, थोडंसं क्लायमेट चेंज झाल्यामुळे थोडंसं त्याला सर्दी वगैरे झाली थोडीशी आणि थोडं तापसारखं वाटत होतं, ते एकदा पुन्हा दाखवून येऊया.
मी तुला पंड्या नाही बोलत, मी पंड्या डायरेक्ट बोलतो. ते तुला चिडवतात तिकडनं.
कारण वातावरण क्लायमेटच थोडं चेंज झाल्यामुळे थोडंसं लहान मुलांना लगेच हे होतं, बरं नाही वाटत.
मला माहिती आहे अगं, कारण की पहिली तुला चिडवायची.
त्याच्यामुळे आता दाखवून तिकडे बघूया डॉक्टर औषध पाणी दिल्यानंतर थोडं गावचं वातावरण चांगलं असतं, पण पाऊस पडल्यामुळे थोडंसं गोंधळ झालेला आहे.
चल वर चल वरती तुझ्या करता खाली नाही.
तर आपण आता निघालोच आहे. आई वगैरे आहे, बायको आहे, मुलगी आहे आणि बाबा पण आहेत.
ए तनु कुठला आहे?
ते सर्वांना घेऊन आता चालूच आहे. प्रायव्हेट गाडी केलेली आहे, आपले लांजेकर आलेले आहेत, त्यांची गाडी करून आता जाणार आहे तिकडे, कारण पर्याय नाही दुसरा. ते आपल्या ST नसल्यामुळे प्रायव्हेट गाडी करूनच आपल्याला जावं लागतं. तर आता निघतो आहेत, गाडी आले मैदानामध्ये, आपण निघायला तयारी चालू आहे लांजेकर साहेबांची. आणि आता थेट आपण निघत आहेत दापोलीच्या मागे.
मी पहिली बसते सगळ्यात.
नमस्कार. हा,
बाबू कुठे आहे?
त्याला आलेले आहेत व्यवस्थित वगैरे, गाडी वगैरे चालवतात मस्तपैकी. आता आपण बसणार आहात. बस तू, तू बस, मी इथं का उलटी आहे?
चल चल तू चल. नको. मुलगी नाही.
चला, आले लांजेकर साहेब आलेले आहेत आपले. आता थेट दापोलीमध्ये जाऊया.
मला तुमच्या मागे.
खूप दिवसांनी दापोलीचा प्रवास करणार आहेत आपण.
पांड्या चल पांड्या.
रियान कुठं आहे?
ए पंड्या,
हा पांड्या सोडायला आलेला आपल्याला खास. बाय बाय. एकटाच आहे आता, रविवारी मुंबईला जाणार आहे तो पण.
सगळी गेली.
गाडी सुटलेली आहे, बाबा पुढे बसलेले आहेत.
नाही का चालू झाला अजून?
हा
टावर चालू नाही झाला.
आता पाऊस थोडा बंद होईल असं वाटतंय, ऊन सारखं पडतंय ना.
साहेब.
गुडेघरची पण नदी आलेली आहे जोरात. पाणी आलं आहे, नदी आहे जोरात आलेली आहे. आणि हे आमचे मित्रांचं माझं गाव आहे, रितेश कदम यूट्यूबर आहेत ते पण, आणि त्यांचं गाव आहे ते. आम्हाला म्हणजे जाता जाता लागतो हे गाव गुडेघर. चांगलं चांगलं गाव आहे हे. मुंबई असल्यामुळे तो गावी आलाय नाही. आता 4-5 दिवसांनी येणार आहे बोलत होतो, मला फोन केलेला. यूट्यूब चॅनल आहे त्याचं पण, गुडेघरचा प्रितेश म्हणून. खूप चांगलं चॅनल आहे. गावचे वगैरे व्हिडिओ टाकत असतो, चांगले शेतीचे व्हिडिओ वगैरे असतात, गावचं कार्यक्रमाचे व्हिडिओ असतात, चांगले शॉर्ट व्हिडिओ पण टाकतो. इकडं आता चालत आहे गावची आजूबाजूची माणसं आणि सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे. पाऊस थोडा, पावसाचं कुठं संभावना नाही आहे आज. पाऊस जास्त आज कुठे दिसत नाही, नाहीतर पावसाने पूर्ण वाट लावली होती. पाऊस बंद झालेला आहे. थोडंसं क्लायमेट चांगलं वाटतंय मस्तपैकी. आज थोडी माणसं घरातून बाहेर निघतो कामानिमित्त सर्व निघालेत. पेरणी आता 1-2 दिवसात चालू होईल. दापोलीला पोहोचलेलो आहे आणि आता हे लहान मुलांचं डॉक्टर तिकडे आलो, लहान मुलांच्या फडके डॉक्टर आहेत. बघूया काय बोलतायत, एकदा दाखवूया त्यांना, कारण हेच चिल्ड्रन स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे इथे, दवाखाना. बघूया, भरपूर गर्दी आहे. नंबर लावलेला का दापोलीचं. भरपूर दिवसानंतर दापोलीला आपण आलेलो आहे. तर बघूया, दाखवूया प्रियांना डॉक्टर तिकडे. डॉक्टर थोडंसं अँटीबायोटिक वगैरे औषध दिलेलं आहे. मग तो बघूया आता औषध वगैरे पाजून डॉक्टर बोलला फरक पडणार. तर आता जाऊया, आता थोडंसं मार्केटमध्ये थोडंसं फिरूया आणि जाऊया नंतर मग घरी. गाडी आपले मांजरेकर साहेब गेलेत, काही गाडीचं काम आहे त्यांचं, तर तिकडे करायला गेले थोडंसं रिपेरिंग. तर ते येतील आता, फोन कॉल करणार त्यांना. आई बाबा गेलेले आहेत आंब्याची झाडं बघायला तिकडे नर्सरीमध्ये. दापोलीचे कृषी विद्यापीठ आहे तिकडे, वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याची झाडे, काजूचे झाडे भेटतात तिकडे. तिकडे गेलेले ते येतील ते, बघूया, वाट बघूया आपण.
Welcome नर्सरीमध्ये आंबे बघायला. म्हणजे आता कसं पाऊस पडला आहे ना, तर आंबे लावायचे आहेत. तर आपण इकडे आलेलो welcome नर्सरीला भेट द्यायला आलो आहे. कशा प्रकारे आंबे आहेत ते आपल्याला थोडं माहिती पडायला पाहिजे. इथे आंबे लावलं, दरपत्रक लावलं नाही ते. म्हणजे 1 वर्षाचा आंबा असेल तर 90 रुपये आणि 2 वर्षाचा आंबा असेल तर 200 आणि काजू 1 वर्षाचा 70, काजू 2 वर्षाचा 150 रुपये असं हे वेळापत्रक लावलेलं आहे त्याने. म्हणजे सर्व प्रकारचे आंबे ठेवता काय तुम्ही? आणि काजू पण?
काजू पण आहे, काजू आहे, पेरू आहे, चिकू आहे, पेरू फणस आहे.
अच्छा, आंब्यामध्ये प्रकार काय आहे असं?
आंब्यामध्ये एकूण जवळजवळ 20 व्हरायटी आहेत आणि शिवाय हापूस.
अच्छा अच्छा, म्हणजे असे म्हणजे आंब्याचं झाड आपण घेतलात तर किती वर्षाने आंबे लागतील असं?
साधारण 3-4 वर्ष लागतात.
ते कुठली जात आहे त्याची?
ते आंबा हापूस कुठलेही घ्या.
कुठली पण, म्हणजे 3-4 वर्षाने आंबे लागतील त्यांना अशा प्रकारचे.
ते हो,
तो म्हणजे त्याचा रेट किती आहे?
ते सगळे दिलेत बघा रेट सगळे.
अच्छा, हे रेट लागले त्या प्रकारे आहे. चिकूचे पण झाडं आहेत, विविध प्रकारची झाडं आहेत इकडे आणि काम करणारे पण माणसं खूप आहेत तिथे. अशा प्रकारे आंब्याची झाडं आहेत, ही फुलझाडे पण आहेत तिथे फुलांचे वगैरे. हे कामगार आहेत सर्व. मोठी नर्सरी आहे, welcome nursery आहे मोठी. हे काजू आहेत. हे काका वगैरे, काका आले तिथे लिस्ट काढतात वाटतं आंब्यांची.
अरे काय,
भरपूर जणांची लिस्ट आणलं नाही त्या. किती जणांची आणले हो?
10 जणांची.
10-10 जणांची आंब्याची लिस्ट घेऊन आलेत. <laughs> आणि सर्व इथे महिला आहेत, कामगार सर्व.
एकत्र घेतलं नाही सगळं किती.
तर बघूया कशा प्रकारे आंबा कुठलं घेतलं हो?
कमी.
मोठं घेतलं हो ना?
हो, एवढा आंबा होता तो.
हां, बघूया आता केवढा होता तो, लावल्यावर समजेल. <laughs>
तीन वेळा
पाणी घातल्याशिवाय मोठा
ही छोटी,
मेहनत घेतल्याशिवाय
होईल, मोठा झाल्यावर तो आंबा मोठाच येणार.
ही काय मोठी साईज आहे का इकडे?
हो, ही मोठी साईज आहे.
हे कधी आंबे लागतील है ना?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी अंदाज सांगू नका.
अंदाज नाही, आपण मेहनत घेतल्यावर बरोबर.
अंदाज काय, पिशवीत आंबे आलेत ते बघा जा.
काय बोलताय?
हे बघ आंबे झाले ते.
अरे बापरे, आंबे आलेत पण.
मेहनत पण पाहिजे.
अरे ह्यांना इकडे मला मेहनत करायला पाहिजे. ते तर आहे, सर्वांना मेहनत केल्याशिवाय भेटत नाही काय. इकडे बघा, हे आंबे आले, ते कुठं रायवल आहेत की काय? हे बघ, केवढा असा आंबा आहे बघा, छोटा एकदा आंबा आहे, त्याला आंबे लागलेले आहेत मस्त पैकी. हे बघा किती आंब्याची झाडात, बापरे. मोठी नर्सरी आहे, welcome nursery. हा कुठला आहे हो? रायवल आहे काय याला आंबे आले ते?
हा हा रत्न आहे. हा हा रत्न, रत्ना, रत्न कलम.
रत्ना म्हणजे हापूस आहे की कलम आहे तो?
हा रत्न कलम.
अच्छा, हे अलग प्रकारचा दिसतंय.
आता हे 20 चालूच आहे ना?
अलग अलग प्रकारची जात आहे ना ह्याच्यामध्ये.
काट टाकली फक्त. चार गाड्या गेल्या की त्यांची टीक मारा तिथे.
अच्छा.
आपण त्यांना
मेहनत करायला लागते खूप. मेहनत मशागत केल्याशिवाय आपल्याला आंबे खायला भेटत नाही.
वरच्या रोडनी मग रस्ता चांगला आहे.
10 झाली ना आता.
मोठमोठे आंबे आहेत.
केळशी मार्गे डायरेक्ट केळशीला नेला आमच्याकडे.
आता दोन गाड्या होत्या. ही 20ची यांची पूर्ण झाली तिसरी. आता जाणार होत ना तिकडच्या त्याच मार्गी. रस्ता चांगला आहे.
रस्ता आता काय गाडी चालते.
ही झाली पूर्ण
तुम्ही इथे काम करता काय? कामाला आहेत का तुम्ही?
नाही ना झाली.
रस्ता चांगला पण
अच्छा, मग आंब्यांची सर्व म्हणजे देखभाल तुम्हीच करता हो?
तर प्रकाशची 10 आणि दीपालीची 10, 20 दीपाली 20 काढायला.
सर्व कामालाच महिला. ह्या आंब्यांच्या सर्व म्हणजे काय देखभाल वगैरे काय करायची असेल आंब्याला, पाणी वगैरे असेल, दुसरं काय असेल, काय कटिंग वगैरे असेल आंब्याची, तर हे सर्व महिला काम करायला आहे तिथं.
नाही ना, आधी ना पायरी नको, आधी हापूस पुरा होऊ दे. हापूस पुरा झाल्याशिवाय पायरी
त्या मागं मोठे मोठे आंबे दिसतात ते पण.
नाही. ती वहिनी नेलेली नाही बघा त्यांची.
केळी आहेत खूप सारी.
हो, बांधून ठेवली, बांधलेली, लेबल लावलेला, बांधलेली.
तुम्हाला पण कधी घ्यायचं असेल आंबे घ्यायला ते इकडे येऊ शकता.
बांधलेली आहेत ना?
ह्यान बांधलेली आहे.
म्हणजे आपलं दापोलीमध्ये फेमस आहे welcome nursery म्हणून, तर तुम्ही येऊ शकता. सर्व रेट वगैरे रिजनेबल लिहिलेले आहेत तिथे, बऱ्यापैकी रेट आहेत आंब्यांचे.
7-8 जणांची ऑर्डर आहे.
प्रत्येकाची लिस्ट काढली असती ना, तर प्रत्येकाला अशी बांधून भेटली असती.
हे किती वर्षाचे आहेत कलम?
3 वर्ष.
3 वर्षाचे काय? 3 वर्षाचे कलम आहेत हे.
ते जास्त उंच नको काढू. गाडीत राहत नाही. आता पाच काढली का झाली.
पाच इथली काय नाही इथं जवळ.
काढ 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 ना.
सर्व एकदम आंबे वगैरे उंच आहेत, सर्व उंच पसरलेले नाहीत, म्हणजे उंच बऱ्यापैकी उंच आहेत.
काढ.
Arun हे बघ आंबे आले.
कुठे आंबे आल्यात?
हे बघ, खाली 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 तिकडे पाठी.
हे तिकडे
हां, ते बघितले, ते आंब्याचा प्रकार अलग आहे तो. रत्ना आंबे बोलतायत ते. हा बघा केवढाच आहे, बापरे. हे जे बुंदालाच आंबे आले ते.
ही केसरी आहे.
हे बघा
रत्ना आहे, रत्ना.
रत्ना आंबे. हा इकडे पण हा बघा, हा हा एक दुसरा प्रकार आहे, लांबडा आहे हा. याला पण आलेत आंबे. असे आंबे तर लगेच म्हणजे हा प्रकार वेगळा आहे कुठला तरी. तुम्ही इकडेच राहता का?
परत 20 आहे.
हा परत 20 आहेत.
इकडंच राहता की लांब गाव आहे?
राहतील कशी गाडी? चढवा हवी ती, मग ते चढवणार कशी वरती हे आहे.
नाही, ती ठेंगू आहे ना.
परत
मग अगोदर सांगायची.
उघडी गाडी असती ना वरती, ऊन
वरती चढून
हा
नको पाहिजे होता.
चालत.
उघडी आता माणसं पाठीमागं असतील ना, त्याच्यामुळे हे केलं आहे.
मग काजूवर आंब्यावर असा ठेवला पाहिजे. काजूच फक्त आता त्यांचा.
अशा प्रकारे झाडे लावलेली आहेत आतमध्ये, टेम्पोमध्ये भरलेले आहेत व्यवस्थित एकदम.
हा सांगतोस ना हे आणि का गाडीत नाही आम्हाला ही माणसांना, ही भारताची गाडी आहे उभी राहायला माणसांना.
हां, टेम्पो एकदम
त्या गाडीमध्ये फक्त दोन नाही
चांगला नाही.
मस्त वगैरे लागला आहे.
काल तुम्ही आलो होतो.
रस्त्याला हे हो पण ते
इकडे सर्व फुलझाडे वगैरे आहेत सर्व, म्हणजे फुलाची बाग करायची असेल ते पण झाडं आहेत. आणि हे मला वाटतं हे रायवल आंबे लावलेले आहेत. हे रायवल आंबे लावलेले आहेत आणि त्यांना ह्या खुट्या मारल्या जातात. मग खुट्या मारल्या का मग हापूस आंबे तयार होतात. बघा इकडे पण आहेत खूप सारे रायवल आंबे आहेत. हे स्वतःच खुटी मारून आंबे तयार करतात. हे पण आहेत हापूस, शेगट आहे, शेगटाचं पण झाड आहे. हे बघा शेगट कसे लावलेले आहेत.
ती झाडा गेली ना तिथं आता प्रॉब्लेम झाला.
सर्व आपलं शिक्षण घेतलं जातं, त्याच्यानंतर आपल्याला हे शिक्षण झालं त्यानंतर कृषी विद्यापीठाचं शिक्षण घेतल्यानंतर आपण पण करू शकतो.
हो, पण आता ही झाडा राहत नाही. ती 30 झाडं आहेत आधी.
तर खूप मेहनत आहे, मेहनत केली तर सर्व काही शक्य आहे.
काजू आहे ना तुमचा?
हे पिशव्या भरल्या नाही तिथे, काळ्या पिशव्या. हे काजू इथे लावलेले आहेत, डायरेक्ट मोठे झालेत काजू. हे बघा इकडे पण आंब्याचे आहेत, आंबे लावले आहेत बाटे. हे बघा इकडे पण भरला सर्व बाटे आंब्याचे. अशा प्रकारे ही नर्सरी असते. कष्ट पण आहे त्याच्यामध्ये, असं नाही, सर केलं पाहिजे फक्त बस मेहनत. आता माणसं आहे त्यांच्या इथे कामाला वगैरे.
राहताव.
मी सगळ्यांना हात लावले तिकडचे सगळे.
कोकम आहे, बांबू आहेत, मोसंबी आहे
काजू कुठला आहे?
वेंगुर्ला 7.
वेंगुर्ला 7 काय?
आणि 5 कलम आहेत.
हा लवकर येतं,
त्यांची 5 आणि यांची ऐकवण्याची 5.
लवकर बिया लागणार काय याला? हो, बिया कधी लागते त्याला?
एकूण 24 काजू आहेत पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लागणार.
24 बरोबर आहे. अरे ती बारीक पिशवी वाले यार.
आपले आता घरी चाललो आहे. बऱ्यापैकी दापोली हे आहे, आपले सर्व सुविधा पण आहेत खूप साऱ्या. म्हणजे असं मंडणगडपेक्षा चांगलं आहे सिटी दापोली. आता किती वाजता घरी जा.
पाणी बघ काय.
काय शपथ, समुद्र बघ कसला. केळशी बीच आहे. हा कुठला किल्ला आहे की?
हा किल्ला आहे, हरण्याचा किल्ला.
हरण्याचा किल्ला ना?
त्याच्या पाठीकडे दुसरा किल्ला आहे.
हरण्याचा किल्ला आहे बघ.
दर्यामध्ये आहे.
हे हरणही आहे ना? हा, इथं बघ्या आहेत मोठ्या मोठ्या सुकलेल्या आणि इथे चिरलेल्या बघ्या, तुकडा केलेल्या आहेत बघ्या आपल्या गावच्या. मस्त आहे. जरा पाऊस पडल्यामुळे गोंधळ झालाय. ही सुकटा कशी आहेत हो मावशी? ही कशात?
कोलिम 250 रुपये किलो.
250 रुपये किलो आहे. आणि सोडे?
थोडे.
हे सोडे आहेत ते?
आहे थोडेसे 50.
नाही नाही, हे हे
आंबार काढ.
हे आंबडकाड आहे.
काढ आहे. साफ केलेले.
आंबडकाड आहे का? ही कशी आहे आंबडकाड?
ही साफ केलेली आहे. ही इकडची वेगळी साईडची खालची.
आणि ही कसा?
तो 500 रुपये किलो.
500 रुपये किलो आंबडकाड. 500 रुपये किलो आंबडकाड आहे. हा बोंबील?
ते दाखवते ना, 800 रुपये किलो आहे. ते छोटेवाले आहेत ते 500 रुपये किलो.
800 रुपये किलो. हे 800 रुपये आहेत.
मी स्वतः खायला आणले ते 800 रुपये किलो.
800 रुपये किलो बोंबील. आणि हे?
ते 500 वाले.
500 वाले आहेत बोंबील. ही कोलबी सुकवलेली आहे काय?
हो.
ती काय करतात ते?
ते सारखी लागते कालवणाला.
अच्छा, आंबड सारखी, म्हणजे आंबडकाड सारखीच आहे ती. आणि हे काय आहे?
हो मग 5 किलो सांगितलेले आहेत.
हो.
5 किलो चांगले, पण त्यांना बोललो आहेत तेवढं नाही आणि आम्ही खायचे आणले दिले.
हो मावशी, हे कसे आहे?
ते चवणा 250 रुपये किलो.
250 रुपये किलो चवना. चवना आहे, लेपा आहेत भरपूर. मावशीकडे सुकटा दिसतात. लेपा कशी? हो, 500 रुपये किलो लेपा.
400 रुपये किलो.
250.
खाडेल खाडे.
तुमची स्वतःचीच बोट आहे काय? मग
बाबा इतका सुकवतात.
विकत आणून सुकवता. आता वल्ली मच्छी येत नसेल ना?
बारी.
वल्ली मच्छी आता बोटी वगैरे आता जाणार नाही सध्या ना?
काय जास्त नसेल.
हे विकत आणून सुकवतात.
1 किलो 2 पाहिला बघ.
तरी गावची मच्छी फ्रेश असते, एकदम सुकट फ्रेश, एकदम मस्त की.
1 किलोला दोन पाहिजे, दीड पाहिजे होत.
हा, नाही होत.
दीड पाहिजे होत.
घेता नाही आम्ही दारा बिरा कधी.
सुनील दा मच्छी घेत आहेत, बघूया काय घेतात.
नाही नाही, पण त्यांच्या दार्जिलिंगच्या घेण्यात नाही, आपल्या घेण्यात फरक.
कोलिम आंबा इंबा तुम्हाला बी पाहिजे काय?
फरक आहे.
हा सुनील दा,
हे बघा, या इथे या, आत्या आत्या.
तुम्ही काय घेता हो? तुम्ही
ह्या बघ्या सगळ्या घेतलेल्या
बघूया.
बघ्या
सांगितलेल्या.
कोळीम.
बघा आता तुम्हाला मुश्किल हो, कुठेच नाही.
कोली म्हणजे पूर्ण घेता हो की बघ्या?
हो.
हो, सगळे घेतात.
किती आहे ते किलो?
किती आता काय माहिती किती.
तर वजन केल्यावर माहिती पडेल ना.
कोळीमिरी.
ते आंबट काटला नाही ती द्या छत्री.
त्यांना सांगितलं होता मी अगोदर.
ती 30 आहे ते
सांगितलं अगोदर, म्हणजे ऑर्डर दिली होती.
उमराला लावलेली कांद्याची आहे ती त्यांची.
ऑर्डर दिलेली आहे सुनीलदाने.
त्यांनी कधी बायका आहेत ना.
हा.
ही आंबट गाडी एवढी सुकलेली आहे वाटतं.
मी घेतली आंबटगाडीची काटलावरती.
सुकलेलीच आहे.
ओली ओली थोडीशी वाटाय. हे किती आहे किलो? 1 किलो?
1 किलो.
1 किलो कशी ती?
250.
250 रुपये किलो. चांगली सुकी आहे ना एकदम?
एक नंबर.
खटखटीत.
कुठे ना पण मारून मला ते समजलं नाही.
एक नंबर आहे खटखटीत.
बघा, सुकासाठी ठेवला, पण बाबा महिन्याची आशा होते, नाही भेटलं तर काय करायचं?
एवढी गोनच आहे वाटतं.
हो, दोन आहे.
हे बघा सुकवलेली सर्व हो ना, एकदम मस्त की.
हे तुम
आपल्या इकडचे सुकटा अलग असतात.
कोळी सुक्का टाक आहे बघा. कोळी डायरेक्ट गोणी चांगली आहे. आता पण नाही टाइमपास करत गेला.
पाकून आठवून झालेले.
डायरेक्ट गोणी आणली,
सगळं रेडीच असते ते काय करणार आता?
सर्व रेडी केलेले आहे दादानी.
आता काय नाही, झोपडा भरलेला असतं आमचं बघी.
हा,
त्यांना माहिती आहे.
250 रुपये म्हणजे महागच आहे तरी पण थोडा.
कोळी हाय कुठे आता मरते कुठे, बोटी झाले बंद.
बोटी झाल्या पण.
थोडीफार सुट्ट्या घेतलेली आहेत. आता आपण निघतोय, आता आपल्या गावी जायला निघतोय इकडून हर्णईकडून, हर्णईच्या तिकडून आणले गाडी. तर मस्त वाटला, सागरी निसर्ग आपला, समुद्र आपला दिसतोय, हर्णईचा समुद्र, हर्णईचा किल्ला दिसला, मस्त वाटलं. वातावरण एकदम मस्त आहे. आणि ही केळशी मार्गी गाडी जाणार आहे आपली. तर क्लायमेट मस्त वाटलं जरा, एकदम फिरण्याची जागा इकडे खूप म्हणजे खूप पर्यटक लोक खूप येत असतात इकडे फिरण्यासाठी. चला आता निघूया आपण गाडी, आता घरी चाललोय. दमलो आम्ही जास्त नाही भाऊ, दमलो ना रिओ? पाऊस पडायला लागला ना रिओ? पाऊस पडलाय ना? हाय कर, हाय कर, हाय कर. पोचलेल्याने पावसाचं आगमन झालेलं आहे. पाऊस आला, घरी पोचलो आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. काल पाऊस आला बंद होता, आज परत पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे आता जोरात थोड्या थोड्या जोरात चालू होईल असं वाटतंय. झाडाचे फुलं पण पडत आहेत खाली. दापोलीवरून यायला खूप उशीर झाला, खूप म्हणजे सकाळी आम्ही 9:30ला 8:30ला निघालो होते, आत्ता पोहोचलो आम्ही. म्हणजे पूर्ण दिवस जातो गाडीमध्ये प्रवास करता करता. बाबा येत आहे तिकडून, पाऊस जोरात पडतोय जरा. कोंबडी आली, कोंबडीची पिल्ल्या पण आहे बरं. इथे रियान बियान आहे, वेफर घेतलाय रियाने, अनु आहे. कपडे सुकलेले आहेत, ते काढून घ्यायला लागतात, नाही तर परत भिजतील पावसामुळे. वारा वारा खूप आहे, वारा वारा खूप आहे. पुन्हा एकदा पाऊस जोरात आलेला आहे आणि खूप हवा पण जोरात आहे पावसासोबत. आणि पावसाची दिशा थोडीशी बदलते, चारू साईडला पाऊस असं पडत आहे, हे उलटा सुलटा चारू साईडला पाऊस आहे. आपली इथे चावडी होणार आहे, म्हणजे जिथं पडीक जागा आहे तर घरं कोण इथं बांधणार नाही, त्याच्यामुळे चावडीसाठी दिलेली आहे. विजयदांचं घर होतं पहिला आणि इथे शेटगियाचं घर होतं, बालचंदाने दिलं नाही जागा, इथे विजयदाने जागा दिल्या. असं दोन्ही ठिकाणी आता आपल्याला एकत्र चावडी बांधायची गावासाठी. चला वरती आपले आंबे आलेत, ते आपण आंबे उतरायला जाऊया. सागरच्या बघा शेगडावरती अजून शेंगा आहेत, फुलतंय शेगट. हा 12 महिने शेगडावर शेंगा असतात. आणि संध्याकाळचं वातावरण, धुरे वगैरे, पावसाने आपलं थोडंसं गोंधळ केला, पाऊस खूप पडला. चला वरती आता टेम्पो येणार आहे आंब्याचा आपला, तर बघूया.
आपला हा कंपाऊंड आहे आपला. ह्या वर्षी झालेत आपले नारळ वगैरे, दरवर्षी कमी येतात, काय माहिती समजत नाही. ह्या वर्षी बऱ्यापैकी आलेत नारळ, कमी होतात नारळ. कढीपत्त्याची वगैरे चहाची पात आहे, आंबे आहेत रायवल काजू आहेत. वरती आंबे उतरायला पण कसं खूप उशीर झाला गाडीला, अजून काय गाडी आली नाही, त्याच्यामुळे घरी आलो. खूप अंधार होत होता. आता आपण निघालो, पाऊस पण खूप जोरात येत आहे, त्याच्यामुळं बोललं निघालो. वडील आहेत वरती, तर गाडी आल्यानंतर आंबे उतरतील. मग मी आलो घरी, कारण पाऊस खूप येणार आहे, गाडीचं काय ठिकाणा नाही. बोललो तुम्ही वरती बसा, आंबे आले का उतरा, मी येतो वरती आंबे उतरायला.